माळशिरसकडलाच कोणाचा तर कॉन्टॅक्ट झालता बघा.
हो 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 हो.
अं, मग उद्याच्याला माल तोडायचाच होता, मग तुम्ही सांगितल्यामुळं मग म्हणलं चार दिवस थांबावं आता.
नाही, काय झालंय बघा, शुक्रवारी आवक वाढली आणि तो जो अंदाज दिला ना ह्याचा पावसाचा,
हम्म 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 बर.
तर त्याच्यात काय झालं की चांगल्यावाला बी गडबडायला लागला की माझ्या मालाला टिपका येईल का.
हम्म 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 बरोबर आहे.
हा, उद्या पाऊस आला आणि इतक्या दिवस सांभाळलेली बाग आहे, तिला आतापर्यंत टिपका येऊन दिला नाही, उद्या कदाचित टिपका आला तर मला आता त्याचा सौदा केला पाहिजे.
हम्म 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 हा हा हा.
ज्यावेळेस सौदा करण्याची मानसिकता शेतकरी ठेवतो तर गिराईक आता त्याचा फायदा घ्यायला लागलाय.
हम्म हम्म हो बरोबर आहे.
जिथं रेट झालेला रेट.
हम्म. आपलं काय नाही, माल चांगला आहे.
हा
हा, माल चांगला आहे आणि मेन म्हणजे आपण जाग्यावर देतच नाही. आता मी तीन वर्ष झालं तिकडेच आहे ना, प- पुण्यालाच माल आणतो तुमच्याकडे.
हा, पण आता ते आणणाऱ्याला पण मी सावध करतोय, तुम्ही जर चांगला असेल ही जी एकदम गडबडत आता आलेली आहे टिकवाली तेलेवाली किंवा हे सगळे जरा थोडी कमी होऊ द्या,
त्यामुळे हम्म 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 हो. हा हा हा. हम्म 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 अ, पुढच्या पुढच्या आठवड्यात काढू का मग?
लाल पुरळवाली बिंदास.
हम्म, चालतंय, ठीक आहे. मग काय करतो.
पुढच्या आठवड्यात पुढच्या आठवड्यात बिंदास काढा.
हा. अ, आवाज येत नाही साहेब.
येतोय आता?
हा हा येतोय हा.
पुढच्या आठवड्यात बिंदास काढा. हे चार दिवस थोडस वावटळीचं निघून जाईल.
बर बर बर. अ,
पाऊस किती किती त्रास करतोय हे मी चेक करण्यासाठी आज बीड जिल्ह्यात आलो होतो.
होय, बर बर.
बीड जिल्ह्यात एकच बाग होती, पण म्हणलं चला आता बीड जिल्ह्याचा दौरा करून येऊया.
होय.
त्याचा ती व्हिडिओ पडली बघा, तुम्ही चेक करा थोड्या वेळाने आता युट्यूबवर.
बर. होय बघ ना, मी रोज रोज व्हिडिओ बघतोय मी रोज.
हा, तर मला मला ह्याच्यातनं हेच पाहिजे की पाऊस कुठं कुठं आहे.
अ, हा हा. हम्म हम्म हा हा हा.
आता मी रिपोर्ट घेतोय, खरं जाऊन बघूया. आता जे गाव भरलेले आहेत ते काही थांबणार नाहीत,
हम्म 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 बरोबर आहे. हम्म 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 आता
पण जेवढे आपले शब्द शब्दाने थांबतील त्यांचाही फायदा होईल.
हा हा हा.
जे आता मैदानात आलेत त्यांनी एवढा खर्च करून मी त्यांचा माल टिकू शकले नाही, त्यांना तर होते दोन पैसे.
हम्म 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 हो बरोबर आहे की, मग काय.
हा
हो खरं आहे की, सगळ्यांचंच झालं पाहिजे.
हा, नाही तर चांगले.
अं, मी काय करतो मग आता, अ, एक आठवडा थांबतोच मग, अ, रविवारपासून चालू करतो म्हणजे अ, चार पाच दिवस जातील ना आपल्याला, रोज दोन दोन टना आणलं तरी.
हा, चालेल चालेल, काही अडचण नाही.
हा, मी रविवारपासून करतो चालू मग, अ, पुढच्या म्हणजे आज आठ दिवसापासून.
हो का, आता आज आपला संपर्क नसता झाला किंवा आपला तुम्ही युट्यूब नसता बघितला तर तुमची मानसिकता काय झाली असती?
हो, अहो विषय नाही, मी मी लेबरी बघितली होती, उद्यापासून मी चालूच करणार होतो.
हा
हा, म्हणलं उद्यापासून चालू करायचं, दोन दोन टनान रोज न्यायचं, चार पाच दिवसात होऊन जाईल. <laughs> मग सकाळी लवकरच आज व्हिडिओ बघितला.
हा.
अं, मला वाटतं मी नऊ साडेनऊच्या दरम्यान अं, बघितलं. तर त्यावेळेस तुम्ही सांगितलेलं होतं असं असं थोडं जरा थांबा चार दिवस, मग त्यामुळं मग मी निर्णय अं, बदलला. म्हणलं म्हणलं हा, म्हणलं आता तुम्हाला कॉन्टॅक्ट करावं, अं, मग पुढच्या आठवड्यात आपला माल काढला म्हणजे बिनधास्त.
अहो पर हा, हा.
आता काय झालं, तीन वर्ष झालं मी जाग्यावर अं, एक कॅरेट सुद्धा देत नाही, सगळा माल तिकडं असतोय.
आता
मला चांगला अनुभव आहे ना तिथला, जाग्यावर कसं पैसे होत्यात आणि तिथं कसं होत्यात ते.
आता हे तुम्ही अनुभवलंय त्यामुळे तुम्ही धाडसाने K. D.
हो बिनधास्त, श- शंभर टक्के शंभर टक्के राव.
चौधरी सोडून दुस
आता तीन वर्ष तीन वर्ष झालं मी तिथं येतोय ना.
हा
हा हा तरी सुद्धा म्हणजे डायरेक्ट मी तुमच्याकडे जाईच म्हणलं आता.
हा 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 हा
हा, तर अनुभव आहे आपला तीन वर्षाचा, तिथल्यापेक्षा बरंच बरंच प- ह्याला पेमेंटला फरक पडतोय ना पैशाला, दरात.
हा. वीस वीस पंचवीस पंचवीस रुपये किलोला वाढ झाली, कॅरेटला पाचशे रुपये वाढतात.
हो, अहो, मा- मागच्या वेळेस अं, मागच्या वेळेस अं, त्या मापान झाला, इथं सत्तर माल मागवत होते, गेल्या वर्षी मला शहाण्णव सत्त्याण्णव रुपये सरासरी बसले तिथं.
बघा, मी कम कंटिन्यू सांगतोय की तुम्ही मंदी असं नाही तर
हो, त्यामुळे ते मी जाग्यावर नाही मी.
माझा म्हणण्याचा उद्देश आहे की तुम्ही तीन वर्ष अनुभवलाय, पण सगळेच अनुभवत नाही.
हं. हो. हा.
सगळे सगळ्यांनाच अनुभवायला मिळत नाही, जागेवर बागा जातात.
हो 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 बरोबर आहे की. हा हा कसं होतंय, एक वेळ तिथं जाऊन आल्याशिवाय लोकांना कळत नाही.
हा.
हा हा एक वेळ तिथं तुमच्या जवळ आलं की लगे लोकांना प- फरक त्यातला बदल जाणवतो ना. मी ज्यावेळेस पहिल्या सुरुवातीला आलो का त्यावेळेस पन्नासच कॅरेट घेऊन आलतो.
हम्म. हा.
म्हणलं एकदा खात्री जर करूया. मी नाव ऐकून होतो ना आमचे अं, इकडे माळशिरस तालुक्यातली बरीच पाहुणे ती तुमच्याकडे माल टाकणार आहे, त्यांनी मला तुमचं नाव सांगितलेलं होतं.
बर बर.
मी पहिल्यांदा ज्यावेळेस आलो त्यावेळेस पन्नास कॅरेट आणले होते तिथं.
बर.
अं, पण चांगला मला फरक रेट म्हणजे इथं ज्यावेळेस अगोदर पहिल्यांदा माझा अनुभव नसल्यामुळे इथं पण व्यापाऱ्यांना बाग दाखवलेली होती ना, चांगला फरक जाणवला, त्यामुळं सगळा माल तिथंच काढला.
हा हा.
परत परत गेल्या वर्षी पण तसंच के- गेल्या वर्षी तर व्यापाऱ्याला दाखवली पण नाही बाग इथं कुठं, आणि आता ह्या वर्षी पण <laughs> अजिबात नाही म्हणलं, इथं दाखवायचीच नाही बाग कोणाला, डायरेक्ट तिकडं. आता अनुभव घेतला ना आपण रेटमध्ये किती फरक पडतोय ते.
आता काही शेतकऱ्यांनी मी फोन केला होता त्या दिवशी, मी प्रसारित केलं होतं, त्यांनी पाट्या लावल्या, ते एजंट लोकांना आणि व्यापारी लोकांना विचारल्याशिवाय एंट्री नाही.
हम्म, हम्म. <laughs> हो खरं खरं आहे की. आणि आपलं सुद्धा तसंच आहे, मग आपण पाठी मस्त लावली नाही पण अं, आपल्या डोक्यात तेवढंच आहे, अजिबात नाही व्यापारी एजंट कोण यूज द्यायचं नाही इथं.
<laughs>
हा डायरेक्ट. तर आपलं प- फायदा चांगला होतोय, बऱ्यापैकी फायदा होतोय.
बरोबर आहे ना, हेच महत्वाचं आहे.
हा आणि सरसकट माल जातोय तिथं. अहो इथं चांगला माल काढून नेते, ते राहिलेला माल परत ही जेवढ्या पैशाने घेते ते तेवढ्या पैशात हिनी शॉर्टिंग बाहेर काढलेला माल तिथं तुमच्याजवळ जातोय तेवढ्या पैशानं.
हा
त्यामुळं अं, इथं कसं होतंय, तुम- आता तीन वर्षाचा माझा अनुभव आहे, मी सरसकट झाडं मोकळे करूनच आणतोय, पण चांगलं एक नंबर पैसे होते.
हा.
आता एका टप्प्यात बाग मोकळी होती आणि अं, पैसे बी चांगले होते. आता या डोक्याला टेन्शन राहत नाही. इथं काय होतं, ह्यांनी तोडायला होती ती निम्मा त्यातला ही काढ नेणार, निम्मा मागं ठेवणार, त्यामुळं नाही परवडत जागेवर बाग द्यायला.
परत संध्याकाळी गाडी निघायच्या टायमिंगला ते म्हणणार हे त्या रेट मध्ये या, नाही तर मग तुमचं बघा कुठं पाठवायचे ते.
हो हो अहो, त्या हिशोबानंच मग द्या म्हणणार कॅरेट तीनशे रुपयाला, चारशे रुपयाला कॅरेट द्या, आणि माणूस काय करते तेवढ्यासाठी आता कुठं जायचं म्हणून देते ते तेवढ्याला.
हा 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 हा.
हा, असा विषय होतोय.
आणि त्यांना जर त्यांना जर गरज असेल तर मग त्याच्यात वाढवत नाही तर मग थोडस असे अनुभव मला शेतकऱ्यांकडून मिळतात पाहायला.
त्यामुळं हो हम्म, हम्म, हम्म. नाही, आता मी तीन वर्ष झालं तिकडे येतो ना, त्यामुळे मला अनुभव आहे चांगला.
हम्म.
डायरेक्ट म्हणलं आता तुम्हाला एकदा कॉन्टॅक्ट करावं. मी रोज व्हिडिओ बघतो ना रेटचं कसं कसं चालू आहे काय. सकाळी असं असं तो ऐकल्यामुळे तुमचं, म्हणून म्हणलं एक थोडं थांबू, नाही तर उद्यापासून माझं नियोजनच होतं रोज दोन दोन टन अं, घेऊन यायचं. पण थांबलो म्हणलं, हा नाही थांबतो आता, काय करतो पुढच्या रविवारपासून काढतो आता.
थांबा थांबा. हे बघा, असंख्य शेतकरी आहेत की जे आपल्या शब्दावरती विश्वास ठेवतायत, पण काही शेतकरी हा.
हो, शंभर टक्के आज तुमच्या ह्या शब्दावरच.
आणि काही शेतकरी आहेत सहज अजून भाव गडबडतात, ते गाडीवाला सांगतो तिकडे त्याच्या पद्धतीने घेऊन जातात.
हो, अहो, गाडीवाली लय अं, विचित्र आहे ती गाडीवाली. मी काय करतो, मी सेपरेट गाडी करतो इथनं.
आता
म्हणजे तीन वर्ष अनुभव आहे ना मला.
हम्म, हम्म.
कंटिन्यू आपलं डाय आपली सेपरेट गाडी करायची इथनं. <coughs> मी दोनलाच निघतो, संध्याकाळी आठला मार्केटला असतो तिथं.
हा हा हा.
मस्तपैकी शॉर्टिंग करून अं, बारा एक वाजेपर्यंत ते, अं, सगळं होतं, झोप पण होती मस्तपैकी. सकाळी अजून मार्केटला निवांत झालं.
आणि झोपायची व्यवस्था आहे तिथं सगळी तुम्हाला आवश्यक आहे.
अहो, एक नंबर मध्ये सगळे सगळे झोपायचे, सकाळी आंघोळीची सगळी सोय आहे तिथं, त्यामुळे काय विषयच येत नाही, अडचणच नाही ना आपल्याला काय राहत.
हा.
हम्म, अहो, घरातल्यासारखं आहे तिथं.
<laughs> फार चहा नाश्ता सगळा, चहा बिस्किट पर्यंत.
<laughs> हो हो हो, मग काय चहा बिस्किट सगळं, सगळी सोय आहे तिथं.
हा हा.
<laughs> अहो, मागच्या वेळेस मी आलो त्यावेळेस तब्येत माझी डाऊन होती, मला संपत शेटनी गोळ्या सुद्धा दिलत्या तिथं. <laughs> म्हणलं काय होतंय, तर म्हणलं थोडं जरा तब्येत ठीक नाही, म्हणलं डोकं दुखतंय, गोळ्या मला आणून द्यायला लावल्या तिथं.
मग आता आपलं तुम्ही आमच्या कुटुंबातलेच आहेत ना, K.
<laughs> मग काय नाही करायची.
D. Choudhari परिवाराशी जोडला म्हणजे आमचा घटकच आहे.
हो हो, बरोबर आहे.
हा?
<laughs> हा.
त्यामुळं मी सगळ्या काय आता तुम्ही गोळ्या औषधं सांगता, मी पहिल्या दिवसापासून मानतोय, कोणाला एखाद्याला जखम झाली तरी लगेच तिथं बँडेज पट्ट्या बिट्ट्या सगळ्या व्यवस्था केल्या आहेत.
हा हा, मग काय मी म्हणलं शेट मी येतो जरा, मी थोडं जाऊन खाल्लं जरा, तब्येत माझी व्यवस्थित नाही, थांबा म्हणलं मी जाय इथं तुम्हाला गोळ्या द्यायला होतो. तिथं मला गोळ्या आणून द्यायला लावल्या. हा. गोळ्या आणून द्यायला लावल्या, नाश्ता म्हणलं केला नस, म्हणलं खाल्लंय चहा बिस्किट, तरी मला पोहे बी आणून द्यायला लावलं. हा, गोळ्या इथं मग.
हे प- हे बघा, हे पैशाच्या पलीकडलं प्रेम आहे आपलं. म्हणजे
हो हो, बरोबर आहे की.
शेवट पैसा कमवणं हे धोरण आपलं बिलकुल नाही पहिल्यापासून.
नाही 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 राव.
हो.
हा, तर चालतंय, येतो पुढच्या आठवड्यात मग मी.
तरी हा, आता पहिल्यांदा येताना तुम्ही घाबरला असेल पहिल्या ट्रिपला स्टार्टला.
हो हो, पहिल्या पहिल्या वेळेस तसंच वाटलं की पहिल्या वेळेस वाटायचं आणि कसं होतंय कसं नाही आज. पण ज्यावेळेस ती पान, त्यामुळे येताना मी पहिल्यांदा पन्नासच कॅरेट घेऊन आलतो.
हा.
पण रेट तिथं बघितलं सगळं, त्यामुळं काय बिनधास्त, मग तिथनं पुढं काय मनात शंकाच राहील नाही ना मग.
<laughs> नाही काय अडचण नाही, या बिंदास, कुठेही काय मनामध्ये शंका घेऊ नका, सतरा दहा दिवस बिंदास थांबा.
<laughs> अं, चाल हो, येतो येतो आता. हो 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 हो, चालतंय, ठीक आहे, येतो पुढच्या रविवारपासून मग.
चालेल रेट. हो हो, तोपर्यंत हे हलके माल निघून जातील.
हो हो, चालतंय, ठीक आहे मग. हा हा.
चाल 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 चाल, ओके, धन्यवाद.
ओके.